समस्त ग्रामस्थ कसारे गाव आहे. विधानसभेची निवडणूक आज एकदम अतिउत्साहामध्ये, म्हणजे आतापर्यंत अ, मी खूप निवडणुका बघितल्या, परंतु ह्या निव- अ, निवडणुकीमध्ये एवढी गर्दी आणि सगळ्यांना एवढा उत्साह होऊन एवढी गर्दी केली. आत्ता साडेसहा वाजले तरी अजून दोनशे लोक बाहेर रांगेत उभे, म्हणजे लोकांना उत्साह खूप खूप आहे. युवकांचं मतदान वाढलंय. काय झालं, इंटरनेटमुळे सगळं जाळं पसरलंय आणि कोणाला काय करायचं काय नाही ते सगळं कळतंय, कोण काय करतंय काय नाही ते सगळं कळतंय. युवकांना खूप अं, बाकीच्या लोकांना आहे, पण युवकांनी सुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या याने अं, भाग घेतला आणि मोठ्या प्रमाणात मतदान या ठिकाणी आज घडवून आणलं.
कसारे गावामध्ये भरगच मतदान झालेलं आहे. जवळजवळ नव्वद टक्के मतदान घडून आलेलं आहे आणि गावाने पूर्ण अशी निवडणूक पहिली पाहिली आम्ही आहे का तरुण वर्ग संपूर्ण गावाला गोळा करून मतदान करू राहिला आहे आणि नव्वद टक्के मतदान घडलेलं आहे कसारे गावामध्ये. आणि असा प्रसिद्ध परत ग्रामपंचायत सुद्धा घडत नाही, हा पहिल्यांदा घडला आहे. परिवर्तनाची निवडणूक आहे, खेळीमेळीची निवडणूक पार पडली, एकदम आनंदात पार पडली. आता नऊ वाजले आहे, अख्खे मतदार उत्सुक आहे मतदान करण्यासाठी. आता आमचं तरी अजून दीडशे मतदान बाकी आहे, तर आम्ही आ- दहा वाजू अकरा वाजू मतदान घडून आणणार पूर्णपणे. आणि प्रशासनाने चांगलं सहकार्य केल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
नक्कीच नक्कीच परत मतदार आता आपल्या मताची काय किंमत आहे ही प्रत्येकाला या ठिकाणी तरुण वर्ग असन, वृद्ध असन, यांना किंमत कळलेली आहे आणि म्हणून ते मोठ्या उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बघितले असन, ज्यांना चालता येत नव्हतं ते सुद्धा या ठिकाणी येऊन मतदान केलं त्यांनी. जे अपंग असतील ते असतील, कुणी अंध असतील, सर्वांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी कसलीही लाभाची अपेक्षा न करता या ठिकाणी येऊन मतदान केलं. या ठिकाणी सर्वांनी बघितलंय, कोणाला पाणी नसले तरी कोणी थांबलं, कोणी आणून दिले. सर्वांनी मोठ्या उत्साहाने हा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंदामध्ये हा उत्साह म्हणून आणि उच अं, आपला वाला सण म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात आला.
तरुणांचे मतदान असं झालं का गावामधले जे बाहेर गावी जायले, जे तरुण गावातले जवळजवळ तीस टक्के मतदान, तीस टक्के मुलं बाहेर जायले, त्यांना आज फोन केले, ते सर्वजण कसारे गावामध्ये आले, मतदान घडून आलं. दुसरा मुद्दा काय झाला, आज संध्याकाळी साडेसात वाजले, जवळ सात वाजले तरी सर्व तरुण मित्रमंडळ किंवा गावातले सगळे वाड्या वस्तीले जे वयस्कर म्हातारे त्यांना गाड्यांमध्ये घेऊन कोय ना किंवा डिलिव्हरी एखादी महिला असन त्या सुद्धा या मतदानामध्ये सहभागी झालेल्या आहे. आणि आज या ठिकाणी जसं मागल्या वेळेस आपलं इलेक्शन झालं किंवा काय झालं काही गोष्टी, त्याच्यापेक्षा यावेळेस मतदान जास्त घडून आलेलं आहे. आज आठ वा साडेसात आठ वाजले मतदान जास्त प्रमाणात झालेलं आहे. एवढंच मी बोल.
आज अ, कसारे गावात या ठिकाणी विधानसभेची निवडणूक चालू असताना भरपूर तरुणांचा प्रतिसाद अ, मिळाला. सर्व दूरदूर गावाला नोकरीला जे असणारे तरुण वर्ग आहे हे पण सकाळी नऊ वाजलेपासून तर आता सा रात्री नऊ वाजेपर्यंत मतदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान घडवून आणलेलं आहे. शहाऐंशी टक्के मतदान जवळपास घडलेलंच आहे. अकराशे पस्तीसचा आकडा मतदानाचा घडवून आणला. त्यामध्ये सर्व युवक वर्गाचा अतिशय सुंदर असा सहभाग होऊन युवक वर्गाने उत्स्फूर्तपणे मतदान केलं. त्याबद्दल सर्व.